जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा तालुका आपण रस्ता रोको आंदोलनच्या मान्य कलेक्टर साहेबांना पत्र दिलं होतं. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे अंमली पदार्थ असेल किंवा दारू, गांजा, ताडी जे असेल त्याच्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना पत्र दिलं होतं. आणि या 26 तारीखपर्यंत जर तुम्ही पूर्ण दारू बंद नाही केली तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू असं आम्ही त्यांना इंटिमेशन दिलं होतं. आम्हाला आतापर्यंत काय लेखी दिली नाही. दारू बंद केली की नाही दिली ते आता सांगताय की पत्र घेऊन येत आहे. आता ते पत्र देतील तेव्हा आम्हाला कळेल का या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे 2 नंबरचे धंदे बंद केले की नाही ते आता आम्हाला माहिती पडेल. कारण त्याच्यामध्ये मी एक आरोप केला होता, या नंदुरबार जिल्ह्यामध्ये SP आणि LCB जे हप्ता खाता आणि 2 नंबर धंदा चालतो हे जे मी आरोप केला होता, त्याच्यानंतर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये SPने ना त्या LCBने तर काहीच केलं नाही. पण तुमची माहितीसाठी सांगतो, अक्कलकुवा तालुक्यामध्ये जे बायोडिझेलने एक बी आदिवासी आजपर्यंत मेला नाही. ज्या वस्तूने जे विषारी वस्तू या नंदुरबार जिल्ह्यामध्ये विकतात त्याची मी तक्रार केली होती, पण ते चौकशी तर काय केली नाही. पण अक्कलकुवा तालुक्यामध्ये बायोडिझेलचे जे ते बायोडिझेल पकडलं आणि त्याच्यामध्ये आमशा पाडवीने तक्रार केली, नंतर आम्ही पकडला असं जे पेपरामध्ये जे बातमी दिली आहे. मी जे सांगतो आहे, इथला जो SP आणि LCBचे जे अधिकारी आहे किंवा जे शासनामध्ये जे काम करणारे जेवढे अधिकारी आहे त्यांचे डोळे काय फुटून गेले का? नाशिकहून एक अधिकारी येतो, नाशिकहून जे येताना जेव्हा त्यांना पकडतं, म्हणजे मी जे तक्रार केली आहे जे LCB आणि SP जे हप्ता खातो ते सिद्ध झाला आहे. कारण 57 लाखाच्या बायोडिझेलचे वस्तू पकडली आहे, म्हणजे तो गुन्हा सिद्ध झाला की हप्ता खाता. दुसरा विषय जे आज तुमच्यासमोर इथे मोलगी इथून जे एक अल्पवयीन जे मुली होती त्याच्या मुलीवर अन्याय केला, त्याच्यावर बलात्कार केला असा आपण सर्व याच्या अगोदर बी मी बोललो आहे. तिच्या मुलीच्या आईने फिर्याद दिली का ताबडतोब त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. गुन्हे दाखल त्याने अधिकारीने त्या टेमाला गुन्हे दाखल नाही केले, म्हणून जे मोलगी पोलीस स्टेशनमध्ये तो पोलीस स्टेशनमध्ये जो अधिकारी होता निळे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा आणि चौकशी करा असं आपण पत्र दिलं होतं. आणि तिथे एक PI Gavit म्हणून गेला आहे, तो सुद्धा आदिवासी आहे, पण ते आदिवासींचे एक बी गुण त्याच्यामध्ये नाही असं मला वाटतो आहे. आणि म्हणून प्रामुख्याने मागणी आम्ही केली होती का तिथे जे बाकी आरोपी आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा.
तर म्हणून PMचा रिपोर्ट आल्यानंतर जे जे हॉस्पिटलमधून जो रिपोर्ट आला लागेल त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू. पण आमची जे मागणी होती, आपले डेप्युटी साहेबांकडे मागणी होती का त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. आपल्याला लेखीमध्ये पत्र दिलं आहे. तो PI Gavit आणि निडे आहे आणि त्याच्या खाली जे जेवढे काम करणारे अधिकारी असेल, तिथे तो डॉक्टर असेल किंवा पोलीस असेल, त्यांच्यावर सर्वांवर आम्ही कारवाई करू असं लेखीमध्ये आम्हाला डेप्युटी साहेबांनी पत्र दिलं आहे. ते विषय झाल्यानंतर तिसरा विषय आपला हे होता की या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा तालुक्यामध्ये नर्मदा देवमोगरा नर्मदा गावात एकोणीसशे म्हणजे 2017मध्ये त्या लोकांना जे धरण बांधला गेला, आंबेलीबारीचं धरण होता, त्या धरणात 12,000 कोटी रुपये 12 ते पैसे खर्च झाल्यानंतर त्या लोकांचं तर धरण फुटल्यानंतर मागणी केली की नाही या वैयक्तिक लाभ या लोकांना द्यायला पाहिजे. आणि म्हणून देवमोगरा पुनर्वसनमध्ये 54 लाभार्थी होते आणि त्या 54 लाभार्थींचे पैसे ठेकेदार आणि त्याच्यामधले त्या गावातले काही पुढारी, त्या पुढारीने मिळून त्या 54चे 54 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फक्त बोर मारून दिले. आणि ज्या दिवशी शासनाकडून पैसे पडले त्याच दिवशी त्या अकाउंटमधून सव्वा दोन दोन, सव्वा दोन दोन लाख रुपये काढून घेतले. त्या 54 शेतकरीच्या शेतामध्ये आजपर्यंत एक थेंब पाणी नाही 2017 पासून. म्हणून ते सुद्धा आपला विषय होता. त्यांच्यावर आज ताबडतोडे तिथले जे अधिकारी आहे नर्मदा विकासवाले ते आले आहे. जे दोषी आहे त्या 2017मध्ये जे अधिकारी दोषी होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून राहिले. आणि ज्या लाभार्थींची फसवणूक केली ते देवमोगरा गावाचे जे आमचे आदिवासी कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे, त्यांना पाणी देऊन त्यांची व्यवस्था व्हायला पाहिजे, त्यांचा विकास पूर्ण व्हायला पाहिजे. कारण ते विस्थापित गावातले आहे. देवमोगरा पुनर्वसनमध्ये ज्या नर्मदा धरणने हजारो लोकांचा फायदा गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये होता आहे आणि तिथले लोक वंचित केले आहे, त्यांना त्यांची व्यवस्था, त्यांच्या शेतामध्ये पाणी भेटायला पाहिजे म्हणून जे सरकारने पैसे दिले त्यांच्या फसवणूक केले गेले. तिथला जे तलाठी आहे त्याने सिंचनची व्यवस्था झाली म्हणून रिपोर्ट दिला आहे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा.